श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल तर अशा वेळी आपण काही उपाय आपल्या घरामध्ये नक्कीच करू शकतो. बऱ्याच जणांचे असे प्रश्न असतात की आम्ही पैसा खूप कमवतो, पैसा खूप येतो, परंतु महिन्याच्या शेवटी आमच्याकडे काहीच राहत नाही, पैसा पुरत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा सेव्ह होत नाही. तर अशा वेळी आम्ही कोणते उपाय करायला पाहिजे? बघा, पैसे कमावण्यासाठी आपण आयुष्यभर काम करतो, पण कधीकधी काही केल्या कष्टाने कमवलेला सुद्धा पैसा घरामध्ये टिकत नाही. काही वेळा पैसा ठेवण्याच्या जागेमध्ये दोष असू शकतो. काही उपाय सांगणार आहे की ज्याच्यामुळे घरामध्ये पैसा टिकू शकतो. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट आहे, घरात तिजोरी ठेवण्याची जागा फार महत्त्वाची असते. तुम्ही कोणत्या जागी तिजोरी ठेवता यावर फार काही निर्भर आहे. तिजोरी योग्य जागी ठेवल्यास धनाची वृद्धी नक्कीच होऊ शकते. घराच्या उत्तरेकडील भागाला कुबेराचं स्थान मानलं जातं, म्हणूनच तिजोरी ठेवण्याची खोली ही उत्तरेकडील असली तर अतिशय उत्तम. जर तुम्हाला कपाटात धन ठेवायचं असेल तर ते मधल्या किंवा मग वरच्या कप्प्यात ठेवावं. कधीही अति खालच्या कप्प्यामध्ये धन किंवा मग पैसा किंवा मग सोनं ठेवू नये. तिजोरी ठेवलेली खोली जी आहे ती चौकोनी किंवा मग आयताकृती असावी. त्यासोबत तिजोरीच्या समोर कसलाही फोटो आपल्याला लावायचा नाही. त्याच्या आजूबाजूच्या भिंतीवर आपण फोटो लावू शकतो, पण तिजोरीवरती आपल्याला कोणत्याही प्रकारचा फोटो लावता येऊ शकत नाही. तिजोरी असलेल्या खोलीला एकच प्रवेशद्वार असावं आणि हे प्रवेशद्वार खास करून उत्तर किंवा मग पूर्व दिशेला असावं. हे केव्हाही उत्तम मानलं जातं. दक्षिण दिशेला कोणतंही प्रवेशद्वार नसावं याची काळजी घेणं आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. तिजोरी असणाऱ्या खोलीच्या प्रवेशद्वारावर कमळात विराजमान असणारी आणि सफेद हत्तींकडून अभिषेक होत असणाऱ्या लक्ष्मीचा फोटो आपण लावू शकतो. यामुळे घरात संपत्तीची नेहमी वाढ होत असते. तिजोरीत कोणत्याही प्रकारचे अत्तर किंवा इतर गोष्टी आपण ठेवू नयेत. त्याचप्रमाणे तिजोरीवर कपडे, फाईल्स किंवा इतर कोणतीही वस्तू ठेवू नका. तिजोरीच्या आतमध्ये लाल रंगाचा कपडा ठेवणंसुद्धा शुभ मानलं जातं. तिजोरी असलेल्या खोलीचा रंग फिकट पिवळा असावा. तिजोरी ठेवण्याच्या खोलीला लाल, हिरवा किंवा मग निळा रंग देऊ नका. तिजोरी त्या खोलीत स्थापन करण्याचा दिवस सोमवार, बुधवार किंवा मग नक्कीच गुरुवार असावा. तर अशा पद्धतीने आपल्याला तिजोरीचे हे नियम जे आहेत ते माहीत असायला हवेत आणि हे नियम जर तुम्ही पाळत असाल तर तुमच्या घरामध्ये पैसा येईलसुद्धा आणि टिकेलसुद्धा. कारण वास्तुशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये खूप साऱ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की वस्तूंना, प्रत्येक वस्तूला त्याचं असं योग्य असं ठिकाण दिलेलं आहे. त्या ठिकाणावरती जर त्या वस्तू असतील तर त्या व्यवस्थितरित्या कार्य करतील, परंतु जिथे जागा बदलली की त्यांचा परिणाम जो आहे तो आपल्यावरती उलटा व्हायला सुरुवात होते आणि त्याच्यामुळे त्याचा काहीच आपल्याला फायदा होत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट जी आहे आपल्या घरातील ती वास्तुशास्त्राप्रमाणे कशी योग्य आहे ते ठेवण्याचा प्रयत्न करा. जर ते शक्य नसेल तर त्याच्यावरती काहीतरी उपाय तरी शोधा की जेणेकरून आपली हानी होणार नाही. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.